लाल कास्टमध्ये या. प्रणव सुपेकर अहिल्यानगर निळ्या कास्टमध्ये या.
विशाल कोले जालना लाल पट्टी,
समाधान गाडे परभणी लालपेठ, विश्वास तावरे बीड निळपेठ पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचा आहे
डॉक्टर, मेडिकल
डॉक्टर
माती आखाडा क्रमांक एक साठी.
टीम, मेडिकल टीम लवकर या.
मॅट क्रमांक दोन वरती यायचं आहे. डॉक्टर डॉक्टर
तेजस खरबे नागपूर लाल कास्टमध्ये या. उदय कोले सोलापूर निळ्या कास्टमध्ये या.
डॉक्टर तिकडे बी जायचंय. मैं
विश्वजीत सुरवसे जी चालू है चालू है।
उगवतीच्या सूर्याचे सूर्य किरण
प्रकाश स्प्रे मारला की पुसून घ्यायचा आहे.
विशाल कोले जालना लाल पट्टी,
चारी आखाड्यावरती पडलेले आहे
साहिल चौहान वर्धा नीली पट्टी। ये पहलवान तैयार हैं इकसठ किलो के सेकंड राउंड के लिए।
आणि म्हणून सोनेरी शिंपण या ठिकाणी दिसू लागलेला आहे सूर्यदेवताचा. मॅट क्रमांक दोन वरती सुरू असलेल्या कुस्तीचा गुणांकन दोन दहा अशा स्वरूपाचा आहे. परत एकदा कुस्तीला सुरुवात. आत घुसतोय कोल्हापूरचा अनिकेत आणि टेक्निकल फॉल मॅट क्रमांक दोन वरती झालेला आहे. मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये धवल
स्वयंसेवक
निळा कास्टूम परिधान केलेला
सिंग चव्हाण धाराशिव विजयी.
स्वयंसेवक माती आखाडा क्रमांक दोन वर स्वयंसेवक जरा यायचा आहे माईक जवळ.
कोल्हापूरचा अनिकेत पाटील विजयी झालेला.
स्वयंसेवक
वैभव म्हात्रे कल्याण लाल कास्टूम,
प्रत्येकाला विनंती आहे, स्कोरशीट झाली की लगेच आली पाहिजे.
प्रवीण सुपेकर अहिल्यानगर निळा कास्टूम.
स्कोरशीट जवळ ठेवू नका. चार आकडे
आणि यानंतर आता मॅट क्रमांक दोन वरती यानंतर रामानंद सोर बुलढाणा लाल कास्टूम मॅट वरती या. उदयसिंग बारवाल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम.
प्रवीण सुपेकर अहिल्यानगर,
आली आली.
वैभव म्हात्रे.
मॅट आखाडा दोन वरच्या स्कोरशीट राहिले असेल तर द्या.
आता झालेल्या पैलवान आपले I card घेऊन जायचंय. इरफान शेख, धवल सिंग चव्हाण,
रामानंद सोर बुलढाणा लाल कास्टूम पहिलवान हातावरती करा आणि उदयसिंग बारवाल छत्रपती संभाजीनगर.
वैभव म्हात्रे,
कुस्तीला प्रारंभ होऊ लागलेला आहे.
प्रवीण सुपेकर,
एकसष्ट किलो गादी विभाग मॅट क्रमांक दोन वरती पहिल्या फेरीतल्या लढती आहे.
प्रवीण सुपेकर,
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खेचून घेणारे
चालू कुश्ती के पश्चात विशाल कोले जालना लाल पट्टी,
छियासष्टावे महाराष्ट्र केसरी व राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा कर्जत जामखेडच्या पवित्र आणि मर्दानी नगरीमध्ये या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
साहिल वर्धा नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
तीस सेकंदाची विश्रांती. माती आखाडा क्रमांक एक वर चालू कुस्तीचा स्कोअर आहे तीन पाच.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर यश कापडे यवतमाळ लाल कास्टूम मॅटच्या बाजूला या आणि करण किर्दत पुणे शहर निळा कास्टूम मॅटच्या बाजूला यायचा. त्यानंतर किरण मदने ठाणे शहर लाल कास्टूम आणि आशिष वराडे नागपूर शहर निळा कास्टूम.
चालू कुस्तीनंतर तेजस खरबे नागपूर लाल कास्टूम मध्ये या. उदय कोले सोलापूर निळ्या कास्टूम मध्ये या.
हो, बहरांदा डावाचं प्रदर्शन मॅट क्रमांक दोन वरती.
अखाड़ा क्रमांक दो की कुश्ती जीरो छह से आगे बढ़ती हुई.
मॅट क्रमांक दोन वरती सरपंच म्हणून एन I कुस्ती कोच घोरपडे सर आहे, साईड पंच अण्णासाहेब मुळे आहे आणि त्याचबरोबर आखाडा प्रमुख सुभाषजी ढोणे सर आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव म्हात्रे कल्याण विजयी. तेजस खरबे नागपूर लाल कास्टूम पहिला पुकार. उदय कोले सोलापूर ब्ल्यू कास्टूम पहिला पुकार.
निर्विघ्नपणे आणि निर्विवादपणे आतापर्यंत तिसरा दिवस या ठिकाणी सूर्यनारायणाच्या आशीर्वादानं सुरू करण्यात आलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा, वस्ताद मंडळींचा हृदयपूर्वक सहर्ष स्वागत असणार आहे.
मॅट क्रमांक एक वरती चला लवकर एकसष्ट किलो. तेजस खरबे नागपूर लाल कास्टूम. उदय कोले सोलापूर.
हॅलो नवना डमा सर, माती आखाडा क्रमांक एक वर चॅलेंज आलेला आहे.
हो,
तेजस खरबे नागपूर पहिला पुकार.
तीस सेकंदाची विश्रांती. मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीचा गुणांकन चार दहा, लाल चार आणि निळा दहा.
निखिल, दिनेश,
तेजस खरबे नागपूर दुसरा पुकार.
चार दहा मॅट क्रमांक दोन वरती सुरू असलेल्या कुस्तीचा गुणांकन.
नागपूर टीम मॅनेजर आपल्या खेळाडूला पाठवा मॅट क्रमांक एक वरती. तेजस खरबे नागपूर तिसरा आणि अंतिम पुकार.
ओ
माती आखाडा एक वर चॅलेंज आलं होतं.
गैरहजर असल्यामुळं उदय कोले विजयी.
ब्ल्यूनी ढाक मारलेली आहे, ढाक रेड झोनच्या बाहेर झालेली आहे, त्यामुळे फक्त ब्ल्यूचे फोर आहेत आणि रेड झोनचे
आबा बा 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 बा. आणि मॅट क्रमांक दोन वरती
और इस समाप्त कुश्ती में
बाहेर झालेली ॲक्शन व्हॅलिड धरली
संपलेल्या
विश्वजीत
जात नाही.
कुस्तीमध्ये
सुरोसे अहिल्यानगर
हा,
छत्रपती
ये
त्यामुळे फक्त चार पॉईंट
संभाजीनगरचा
पहलवान विजयी.
आहे.
उदय सिंग चितपटीनं या ठिकाणी विजय झालेला आहे.
रेडचे चार आहेत, ब्ल्यूचे दोन व्हॅलिड रेड झोनच्या बाहेर असल्यामुळे ॲक्शन व्हॅलिड धरली जात नाही.
यश कापडे यवतमाळ लाल कास्टूम वरती या.
हा, पण ती व्हॅलिड धरली जात नाही.
ओंकार मोरे,
प्रोटेक्शन एरियामध्ये गुणांकन केलं जात नाही.
रोहन रणदिवे,
करण किर्दत पुणे शहर निळा कास्टूम.
अगेन्स्ट वन, अगेन्स्ट वन एक द्या.
यश कापडे यवतमाळ लाल कास्टूम पैलवान हात वरती करा आणि करण किर्दत पुणे शहर निळा कास्टूम पैलवान हात वरती करा. मॅट क्रमांक दोन वरती
धमाड़ सर, अखाड़ा क्रमांक दो पर कृपया आइए, चैलेंज आया हुआ है.
चालू कुस्तीनंतर किरण मधने ठाणे शहर लाल कास्टूम आणि आशिष वराडे नागपूर शहर निळा कास्टूम मॅटच्या बाजूला या पैलवान.
माती आखाडा क्रमांक एक वर दहा पाच न कुस्ती चालू आहे.
धमाड़ सर, अखाड़ा क्रमांक दो पर आइए.
भारंदा खेमीची पका.
हो, कर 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 फिरायला लागली पैलवान मंडळी मॅट क्रमांक दोन वरती.
प्रशांत भागवत सर बारामती आणि प्रवीण ठोंबरे सर इंदापूर या दोन्ही कुस्ती नियोजकांचं स्वागत आहे.
हो, गतिमान युगातली वेगवान कुस्ती आहे. हो, शाबास आहे पैलवान.
हॅलो, माती आखाडा क्रमांक एक वर डॉक्टर साहेब या, मेडिकल विभाग.
मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये पुणे शहरचा निळा कास्टूम परिधान केलेला करण पैलवान विजय झालेला आहे.
माती आखाडा क्रमांक एक
चितपटीनं विजय झालेला आहे.
माती आखाडा दोन वर चॅलेंज आलं होतं. झिरो डिसिशन घे घे पुढं.
किरण मदने ठाणे शहर लाल कास्टूम आणि आशिष वराडे नागपूर शहर निळा कास्टूम मॅटवरती या.
या लागले, या लागलेले.
Blue four against red one against भारंदाचे red to. Score clear करा.
किरण मदने ठाणे शहर, आशिष वराडे नागपूर शहर पहिला पुकार.
तुम्ही तोच दिलाय ना? नाही ना? चॅलेंज वन माघारी द्या.
नागपूर शहर टीम मॅनेजर नोंद घ्या.
ब्ल्यू फोर रेड वन परत रेड टू. क्लिअर करा. स्कोर स्कोर बोर्ड क्लिअर करा.
नागपूर शहर टीम मॅनेजर नोंद घ्या. एकसष्ट किलो गादी विभाग
माती आखाडा क्रमांक
मॅट क्रमांक दोन वरती
एक वर एकसष्ट किलो वजन गटातली कुस्ती दहा अकरा चालू आहे.
आशिष वराडे नागपूर शहर दुसरा पुकार.
गुणांचा अक्षरशः पाऊस पडलेला आहे या ठिकाणी.
नागपूर शहर टीम मॅनेजर नोंद घ्या. आणि आशिष वराडे नागपूर शहर तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळं किरण मदने ठाणे शहर यांना
शेवटचे छत्तीस सेकंद आणि दहा तेरा न स्कोर चालू आहे.
मध्यंतर मध्यंतर तीस सेकंदाची विश्रांती. चालू कुस्तीचा गुणफलक पाच दोन.
काय कुस्ती चालू आहे हो. माती आखाडा क्रमांक एक वर
तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे
दहा तेरा.
किरण मदने ठाणे शहर यांना पुढे चाल. मॅट क्रमांक दोन वरती पुढील प्रोग्राम या ठिकाणी पाठवायचे आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक नवनाथजी ढमाळ सर.
माती आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश आरडे मुंबई शहर विजयी. समाधान गाडे परभणी लालपेठ, विश्वास तावरे बीड निळपे. चला.
थोडं स्क्रीनच्या बाजूला सरकायचं तिथं व्हिडिओ शूटिंग.